THANE शहरातील वर्तकनगरच्या पावन नगरीमध्ये यंदा शारदीय नवरात्रोत्सवासाठी तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारण्यात येत आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आयोजक राजेंद्र फाटक आणि शिवसेनेच्या माजी नगरसेविका राधिका फाटक यांच्या सौजन्यानं होत असलेल्या या नवरात्र उत्सवामध्ये यंदा तिरुपती बालाजी मंदिराच्या देखाव्यामध्ये प्रभू श्रीरामाची बालाजीची मूर्तीच्या मधोमध देवी अंबे मा विराजमान होणार आहे. त्यामुळे भाविकांना भक्तीचा त्रिवेणी संगम येथे अनुभवता येणार आहे. सन्मान युवा प्रतिष्ठानचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून या नवरात्र उत्सवाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक आदी मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हा नवरात्रोत्सव साजरा करण्यात येणार आहे. ठाण्यातील वर्तकनगर येथील दत्त मंदिराजवळील THANE मनपाच्या शाळा क्रमांक 44च्या पटांगणामध्ये सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेले 24 वर्ष सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदा 25वं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं आंध्र प्रदेशातील श्री तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृतीचा प्रेक्षणीय देखावा 5000 स्क्वेअर फूट जागेमध्ये 40 बाय 60 फुटांच्या आकारात साकारण्यात येत आहे. दररोज ब्राह्मणांच्या साक्षीनं होम हवन विधी करण्यात देखील येणार आहे. यावर्षी सुशांत शेलार प्रस्तुत सन्मान दांडियाचं आयोजन करण्यात आलं असून अक्षया आयर, सावनी रवींद्र, आनंदी जोशी, रोहित राऊत, पद्मनाभ गायकवाड, आदिश तेलंग, मयूर सुकिळे, राहुल मुखर्जी आदी अनेक मराठी कलाकार दांडियामध्ये सहभागी होणार आहेत. या उत्सवामध्ये लाडक्या बहिणींसाठी खेळ रंगला पैठणीचा या विशेष कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला चार चांद लावण्यासाठी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी उपस्थित राहणार असून मंगळवारी 8 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता भव्य कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती आयोजक राजेंद्र फाटक आणि राधिका फाटक यांनी दिली आहे.
आपण सन्मान युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिला स्त्रीचा सन्मान असं आपण एक कार्यक्रम ठेवणार आहे. त्या दिवशी आपण 7 ते 8 महिलांचा या ठिकाणी आपण सन्मान ठेवणार आहे. ते आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्या हस्ते हा सगळा कार्यक्रम ठेवणार आहे. त्यांच्या हस्ते आपण हे त्यांना पुरस्कार देणार आहोत, जेणेकरून त्यांना अजून प्रेरणा आपण आपल्या माध्यमातून देऊ शकतो की ते त्यांच्या आत्तापर्यंत ज्यांनी जे काय त्यांनी कामं जे काय केली आहेत त्याच्यामधून त्यांना अजून ऊर्जा मिळून अजून ते पुढे इतर महिलांना ते एक मार्गदर्शन म्हणून त्यांचं एक नाव होईल आणि इतर महिला देखील त्यांना बघून अजून प्रोत्साहित होऊ शकतं. त्याचबरोबर महिलांसाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये आपण राबवतच असतो.
विकी कुठे? विकी कुठे आहे? विकी,
त्यामुळे महिलांना जास्त महत्त्व नवरात्राच्या माध्यमातून आपण देतो, कारण महिलांचा जास्त सहभाग आपण नेहमीच बघतो.
विकीला बोलो.
नवरात्राची देवी आणण्यापासून, देवी सजवण्यापासून, देवीची आराधना, तिची पूजा आणि देवीची विसर्जन, तर याच्यामध्ये महिलांचा सहभाग नेहमीच असतो. त्यामुळे मी महिलांना नेहमी प्रोत्साहन माझ्या याच्या माध्यमातून नेहमीच मी करत असते. धन्यवाद.
यावर्षी दरवर्षीच नवरात्र आपल्या इथे जोरातच होतो, पण यावर्षी 25 वर्ष असल्यामुळे यावर्षी जोरात आणि धूमधडाक्यात नवरात्र उत्सव, देवीचं दर्शन आणि सगळं चांगल्या प्रकारे साजरा होणार आहे.
मी बालाजी भक्त असल्यामुळे यावर्षी माझी एक इच्छा होती की बालाजी मंदिरात आपली देवी बसावी आणि बालाजी पण बसावे आणि श्रीराम पण बसावे, आणि त्याप्रमाणे देवीने माझ्याकडून ते करून घेतलं आहे. आपल्या इथे बघाल की बालाजीचं मंदिर बनवलेलं आहे, आपली देवी बसणार आहे, बालाजीसाठी वेगळं मंदिर आहे, श्रीरामासाठी वेगळं मंदिर आहे आणि त्यांची पूजा अर्चा सर्व एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि उत्सव आपला जोरात चालू होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे, त्याच्यानंतर माता की चौकी आहे, त्याच्यानंतर रील्स स्पर्धा आहेत, अशा विविध स्पर्धा आपण त्या दिवशी म्हणजे 9 दिवस ठेवलेले आहेत. आणि सर्व आपले पॉलिटिकल आमचे सर्व पाहुणे सगळे आमचे येणार आहेत. आमचे गुरुवर एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाप्रमुख नरेशजी म्हस्के खासदार आणि प्रताप सरनाईक साहेब यांचं पण अमूल्य मार्गदर्शन कायम असतं आणि ते नेहमी करत असतात. त्यांच्यात मार्गदर्शनाखाली एवढं आपण 25 वर्ष आपण पूर्ण केलं आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण देवीचा उत्सव साजरा करतोय.